जय मुंगसाजी मावली मी अश्विन रमेशलाल जयस्वाल पुसत विधानसभा मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार आहे तरी मी ना येणाऱ्या निवडणुकीसाठी आज पत्रकार परिषद घेत आहे तरी आपण सर्वांनी मला सहकार्य करावं आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी असलेले काही आपण प्रकल्प थांबायला

चांगल्या प्रमाणात विकसित करायचा प्रयत्न करू एम आय डी सीमध्ये मध्ये जे थांबलेले प्रकल्प आहे सिंचनाचा जे जे काही आहे ते आम्ही नाही का चांगल्या प्रमाणे चालू करू पंचेचाळीस गावाचा लिफ्ट इरिगेशनचा विषय असो की घंडाळ्याचा धरणाचा जे प्रकल्प थांबलेला आहे रावतवाडी प्रकल्प म्हणा सिंचनाचे सर्व प्रकार पहिल्या सिंचनावर आम्ही सर्वात जास्त भर देऊन त्याच्यावर नाही का डेव्हलपमेंटचं जे काही असेल ते करायचा प्रयत्न करू दुसरं की पुसत मध्ये रोजगार उपलब्ध झाले पाहिजे पुसतचे लोक बाहेर जाऊन काम नाही केलं पाहिजे असं आम्ही प्रयत्न करू आपण जाहीरनाम्यामध्ये पुसत जिल्हा होणार हाही सुद्धा त्याचा प्रश्न उपस्थित केला तर जिल्ह्याला काय सांगू शकाल एकोणीसशे गौडी साहेब जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या पहिल्या टर्म मध्ये नाही का वाशिमला जिल्हा करून दाखवला पण आपल्या इथं दोन मुख्यमंत्री कॅबिनेट मिनिस्टर एवढं असूनही पुसत जिल्हा झाला नाही तरी मला लोकांनी निवडून दिलं तर मी शंभर टक्के पुसतला जिल्हा करायचा शंभर टक्के प्रयत्न कर आपल्या जाहीरनाम्यामध्ये मराठी शाळा सक्षम हा सुद्धा विषय याबाबत काय सांगू शकत गोरगरीब आता शिक्षण खूप महाग झालेलं आहे सर्व लोकांपर्यंत शिक्षण पोहोचायला नाही आणि सरकारी शिक्षणाची जी क्वालिटी आहे ती कमी कमी होत चालली तर लो, गरीब लोकांना कमी पैशात किंवा निशुल्क चांगला शिक्षण घेण्यासाठी मराठी शाळा जिल्हा परिषदच्या शाळा यांना बळकट देणं काळाची गरज आहे आणि हे देण्याशिवाय गरीबासोबत तुम्ही न्याय करू शकत नाही चांगला शिक्षण घेणे हे सर्व गोर गरीब जनतेचा सर्व नाही का जे मागासवर्गीय लोक आहेत त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्यापासून काही लोक त्यांना वंचित ठेवत आहे किंवा ते शिक्षण त्यांच्यापर्यंत पोहचत नाही आम्ही नाही का आम्हाला लोकांनी साथ दिली तर आम्ही शंभर टक्के सर्वांना चांगल्यात चांगला शिक्षण द्यायचा प्रयत्न करू आणि अजूनही प्रश्न की शेतकरी हा मुद्दा आपल्या पुसत विधानसभासाठी महत्त्वपूर्ण महत्वपूर्ण आहे कारण शेती हा भाग इथे व्यापलेला आहे तर शेतकऱ्यांसाठी आपल्या काय उपाय शेतकऱ्यासाठी सर्वात दोन तीन वस्तू जे आहे ते सर्वात महत्वाचे आहे पहिलं म्हणजे पाणी खूप काही भागात पाणी भेटत नाही कोरडवाहू शेती असली तर कोरडवाहू शेती करणे हे सोपं नाही आहे आणि पाणी असलं रस्ता असले वीज असली तर शेतकरी काहीही करू शकते कारण शेतकरी मेहनत करू शकते पण निसर्गासोबत लढू शकत नाही सरकारनं जर आमदारांना शेतकऱ्यांना साथ दिली आणि पाणी रस्ते वीज अशी त्यांना सर्व सोयी उपलब्ध करू दिली तर शेतकरी पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासोबत बरोबरी करायला कुठंच मागे राहणार नाही ना, याची मी तुम्हाला शंभर टक्के हमी देऊ शकतो आपण आपल्या जाहीरनाम्यात बचत गटातील महिलांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे यासाठी आपण त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी काय करू का? शकतो आता सरकार पंधराशे रुपये बाय लाडकी बहीण योजना चालवत आहे ते योजना आमचा विरोध नाही आहे पण कुठतरी जे होतकरू महिला आहे त्यांना नाही का गव्हर्नमेंटना सशक्त बनवायला पाहिजे आणि त्यांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून त्यांना नाही का समृद्ध केलं पाहिजे अशी आमची समोर नाही का हे राहील विचार राहील बर अजूनही आपण जाहीरनाम्यामध्ये आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी असलेले काही प्रकल्प कार्यालयाच्या योजना आणणार आहात याबाबतही बोललेला आहे तर आपण आदिवासी समाजासाठी काय करू शकत हे पहा मुंगसाजी महाराज आमचे दैवत आहे जयस्वाल परिवार मागच्या पन्नास वर्षापासून मध्ये राहते पण त्यांना जयस्वाल म्हणून म्हणण्यापेक्षा मुंगसाजी गुरुपाशी ओळख आहे आणि नाही का मुंसाजी महाराज आदिवासी होते आदिवासी सोबत आमचं एक नाही का वेगळं प्रेम आहे आणि त्यांचंही आम्हाला खूप समर्थन आहे तर आदिवासी लोक हे खूप भोळे भाडे आणि नाही का कष्टाळू राहतात त्यांना कुठंतरी पुसतमध्ये ते विकासापासून वंचित राहिलेले आहे ते गावापर्यंतच थांबले तर पुसदला आम्हाला लोकांनी साथ दिली तर आम्ही नाही का आदिवासी लोकांचा भरपूर विकास करण्याचा प्रयत्न करू त्यांना समृद्ध करायचा प्रयत्न करू गव्हर्नमेंटच्या खूप काही स्कीम आहे जी त्यांच्यासाठी विशेष बनलेले जाते पण ते त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आम्ही आदिवासी लोकांना सर्व स्कीम पोहोचण्याचा प्रयत्न करू त्यांना समृद्ध करायचा प्रयत्न करू आणि आदिवासी लोकांना जे काही वंचित राहिलेले आहे त्यांना चांगली शिक्षा त्यांना चांगला रोजगार त्यांना जे नाही का गव्हर्नमेंटचे जे स्कीम्स आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही आहोरात प्रयत्न करू शेवटचा आणि आखरीचा प्रश्न विधानसभेच्या जनतेला काय देणार आता येणारी निवडणूक ही परिवर्तनाची आहे परिवर्तन झाला पाहिजे हा मुख्य विषय आहे दुसरी गोष्ट आपण इलेक्शन दोनच विषयावर लढत आहोत विकास आणि सुरक्षा सुरक्षा म्हणजे देव देश धर्मला वाचवाय वाचवण्यासाठी भारताचा बांगलादेश नाही झाला पाहिजे ज्या पद्धतीनं राजकीय लोक आपल्या फायद्यासाठी कोणत्याही खालच्या स्तरावर जायचा हे करायले त्याच्या त्याचा आमचा विरोध आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमी हिंदुत्वासाठी देश रक्षासाठी राष्ट्रासाठी नेहमी अग्रसेर राहणार आहे आणि आम्ही सर्वांना सारखा समजतो कोणाला जास्त किंवा कमी समजत नाही हिंदुत्व म्हणजे कोणाला कमी आखायचा विषय नाही हिंदुत्व म्हणजे सर्वांना सोबत घेण्याचा सर्वांना एकसारखा दर्जा देण्याचा असा प्रामाणिक प्रयत्न आहे म्हणून सर्वांनी मला मतरूपी आशीर्वाद द्यावे ही मी विनंती करतो आणि रेल्वे इंजन निशाणी या निशानीवर आपण मतरूपी आशीर्वाद द्यावे ही विनंती